तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
दुचाकीची धडक, मॉर्निंग वॉकला गेलेल्या माजी जिल्हा परिषद अध्यक्षांच्या पत्नीसह दोन महिला ठार. परभणी जिल्ह्यात एक हृदयद्रावक घटना घडली आहे. परभणी गंगाखेड महामार्गावरील दैठणा गावात मॉर्निंग वॉकला गेलेल्या दोन महिलांना एका अज्ञात वाहनाने धडक दिली. या अपघातात दोन्ही महिलांचा जागीच मृत्यू झाला. या घटनेमुळे दैठणा गावावर शोककळा पसरली आहे. अज्ञात वाहनाने महिलांना उडवल्याने परिसरात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. पोलिसांनी घटनेची नोंद घेतली असून पुढील तपास सुरू आहे. महामार्गावर घडलेल्या या अपघातामुळे रस्त्यावरील सुरक्षिततेचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर आला आहे. स्थानिक नागरिकांनी या घटनेबद्दल तीव्र दुःख व्यक्त केले आहे. अपघाताची माहिती मिळताच तात्काळ मदत कार्य सुरू करण्यात आले. मात्र तोपर्यंत दोन्ही महिलांचा जीव गेला होता. या घटनेने गावातील वातावरण गंभीर झाले आहे. परभणी गंगाखेड राष्ट्रीय महामार्गावरील परभणी तालुक्यातील दैठणा येथे आज सकाळी पहाटेच्या दरम्यान गावातील दोन महिला मॉर्निंग वॉकसाठी घराबाहेर पडल्या होत्या. रस्त्याच्या कडेने चालत असताना अचानक वेगाने आलेल्या अज्ञात वाहनानं या दोघींना दोन्ही महिलांना जोरदार धडक दिली. अपघात एवढा भयंकर होता की एक महिला रस्त्याच्या बाहेर फेकली गेली तर दुसरी महिला रस्त्याच्या मधोमध. या दोन्ही महिलांचा जागीच मृत्यू झाला. मॉर्निंग वॉकसाठी आलेल्या अन्य नागरिकांनी तात्काळ या महिलांना रुग्णामध्ये रुग्णालयामध्ये नेलं, तसेच पोलिसांना देखील खबर दिली. दोन्ही महिलांचा करुण अंत झाल्यानं जिल्ह्यात हळहळ व्यक्त होत आहे. या घटनेबाबत मिळालेल्या माहितीनुसार परभणीच्या दैठणा येथील जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष उत्तमराव कचवे हे आज गुरुवार रोजी सकाळी पहाटे पाच वाजता मॉर्निंग वॉकसाठी परभणी गंगाखेड रस्त्याने पत्नीसह जात होते. त्यांच्यासोबत गावातील अन्य एक महिला होती. मॉर्निंग वॉक करत असताना उत्तमराव कचवे हे थोडे पुढे चालू लागले. या दोन महिला पाठीमागे बोलत बोलत मॉर्निंग वॉक करत होत्या. रस्त्याच्या कडेने लाईट नसल्याने अंधार होता. सकाळी साडेपाचच्या दरम्यान दैठणा गावापासून दीड किलोमीटर अंतरावरील माळसोन्ना फाटा येथे उत्तमराव कचवे पोहोचले. एक भरधाव कार परभणीकडे जात असताना त्यांना दिसली आणि त्यासोबतच या कारने दोन्ही महिलांना पाठीमागून उडवल्याचं त्यांना दिसून आलं. अंधारामध्ये त्यांना स्पष्ट दिसलं नसलं तरी अपघात झाला हे मात्र त्यांना निश्चित कळालं. तात्काळ त्यांनी पाठीमागे धाव घेतली आणि पाहिले तर त्यांची पत्नी पुष्पाबाई उत्तमराव कछवे वय वर्षे एकोणसत्तर या रोडच्या खाली पडलेल्या दिसल्या. तर त्यांच्यासोबत असलेल्या अंजनाबाई सिसोदे वय वर्ष पंचावन्न या रोडच्या मधोमध मृत अवस्थेत दिसलेल्या पडलेल्या दिसल्या. दोन्ही महिलांची अवस्था पाहून उत्तमराव कछवे मात्र प्रचंड अस्वस्थ झाले. मॉर्निंग वॉकसाठी अन्य तरुण देखील याच रस्त्याने ये जा करत होते. सर्वांनी मिळून या दोन्ही महिलांना तात्काळ रुग्णालयात दाखल केले. तसेच पोलिसांना देखील माहिती कळवली. दैठणा पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक अशोक जायभाय, विशाल सूर्यवंशी यांनी घटनास्थळी धाव घेऊन अज्ञात चारचाकी वाहनाविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. दैठणा गावातील दोन ज्येष्ठ महिलांना मॉर्निंग वॉक करताना आपला जीव गमवावा लागल्याने परभणीसह परिसरात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada news channel subscribe केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.